तर रांजणगावमध्ये आली होती गौतमी पाटील उद्घाटनाला सुपर बाजारच्या. तर खूप छान डान्स पण केलेला आहे. त्या भाऊजीला पण ओळखतच असाल तुम्ही सगळेजण. होम मिनिस्टरचा कार्यक्रम पण आहे, संध्याकाळी होता. आणि जान्हवी किल्लेकर आली.
सुरुवात करूया. आता मी खाली येतोय डायरेक्ट पैठणीसाठी देण्यासाठी. ओके, चला, एक पन्नास बाईक अजून स्टेजवर महिला येऊ शकतात. ह्या पाच मिनिटात परत येणार आहे. ते बाजारमध्ये चालेल शॉपिंग करायला, त्यांना पन्नास टक्के डिस्काउंट दिलेला आहे.
चाललंय माझं ब्लाऊज शिवून. तीन ब्लाऊज झाले शिवून माझे, आता हा चौथा आहे. पांढरे साडी आहे. उद्या सोमवार आहे ना माय, तर चार ब्लाऊज याला पकडून होतात. आणि ब्लाऊज असा आहे, साडी अशी आहे, तर मी याला गोट लावते मस्तपैकी, लई छान दिसेल. व्हाईट गोट उठून दिसेल म्हणून म्हणलं मग थोडंसं गोट हे करून बघा. आणि आणि या कपड्याचा इतका छान गोट येतो ना, कपडा खरंच खूपच नरम साडी आहे. बाकी सगळं झालं गोट आणि आता फिटिंग करायची. तर घातली मी साडी, मस्त चालले आता कार्यक्रमाला होम मिनिस्टरच्या. तर बघा, तर कशी वाटते माझी साडी. चलो, पाच ब्लाऊज शिवले माय. मग साधाच आपला मेकअप आहे, काय जास्त मेकअप नाही, फक्त लिपस्टिक लावली, दुसरं तर काहीच नाही लावलं. काय काय घ्यायचं खरेदी करायची आपण. पहिले चप्पल बघू, इकडे सँडल बघू, सँडल. वाव, मस्त कलेक्शन आहे का नाही? वाव, मस्त स्वस्त आहेत पण ना. हे बघ, हे वाले चप्पल पण आपण नाही का घेतल्या होत्या.
ते तर दीडशेलाच आहे ना.
दीडशेला नाही, कुठे इथं दीडशेला आहे? एकशे एकोणीस रुपये. वाव, मस्त सँडल आहेत हा. आहेत ना, बोलत होत्या बघ.
हा, बघ बरं.
किती प्राइस आहे?
दोनशे
दोनशे एकोणसत्तर.
अडीचशे
हा,
पण छान आहे.
छान आहेत पण, आहे का नाही?
कोणीच्या पायाला येतील का?
नुसतंच काय बघू बघू नको, घ्यायचं काहीतरी. काय घेती? वाव, इकडे पर्स बघ किती छान आहेत. मला पर्स घ्यायची बाबा पण. वाव, खूप छान आहे म्हणा. तर आम मी घेतली टिफिन बॅग. वाव, मस्त आहे ग पर्स. ए बाई, बघ ना किती छान पर्स आहे.
कितीला?
फक्त कितीला आहे? दोनशे वीस रुपये. बघ ना, प्राइस असेल ना त्याच्यावर. चलो, अगं चल, <laughs> मी काय नाही घेतलं बाई. चल नंतर कधी पण घेऊ. तिकडे चल, आपल्याला कार्यक्रमाला जायचं ना. बाय दुपारीच येऊन गिफ्ट घेऊन गेल्यात, आपण आलो आता संध्याकाळी. हाय का नाही हो? <laughs> म्हणूनच म्हणलं नंतर घेऊ आपण काय. हा तेच म्हण- पण आता येणंच झालं नाही आपलं. चला, कुठून जायचंय बिल करायला? कुठून जायचंय? हे घेतली वस्तू पण. बापरे किती गर्दी आहे.
ओके, पहिला गेम साधा सोपा सरळ आहे, जो यूट्यूब इंस्टाग्रामला तुम्ही माझे रील्स पाहत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला माहीत असेल, हा खेळ माहीत असेल. या कार्यक्रमाचा हा टायटल गेम आहे. ओके, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात बोललं की पाठीमागं. हे दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळी टाकणं हे बंधनकारक आहे. नीट ऐका, तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. करू सुरुवात. एकदाच आवाज आहे साईराम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती साईराम. रेडी? करू सुरुवात. दोन्ही पाय एकदाच टाकायचे. रेडी वहिनी सगळे? साईराम. तळ्यात आले सगळे? वा, रेडी. मळ्यात हो, ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. कसलं नका करू, घाण वाटतंय. शिवाई काय काय असं कोण उड्या मारतं? नका करू. हो सगळ्या रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात. ती बारकी वहिनी टनाटन उड्या मारते हो. हा रेडी? मळ्यात. आता तुम्ही आउट होणार काही जणी. रेडी? मळ्यात. कोण आलतं? तुम्ही आलते? चला, एक डाव भूताचा बस. जर डबल बोललो तुम्ही तिकडे असाल तर पुढे नाही यायचं. जात असताना सगळ्यांना की हे बाळा बक्षीस द्यायचं. बक्षीस दिल्यावर लाल पेन, हे सोने मार्कर द्या, मार्कर टिक मार्क करायचा. मागवा ना, आपलं दुकान जवळ आहे, कळलं? आपल्या जवळचा देतात पुरतं पाच सहा होतो. ओके, तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे मागं. रेडी? साईराम. तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. चलो रेडी? मळ्यात. क्या बात आहे. सरक वहिनी इकडं. हा, आता मी ज्यांच्या बाजूने आहे त्यांचा सत्यनारायण नक्की. रेडी? तळ्यात. तुम्ही राहता कुठे?
रांजणगाव.
रांजणगाव. बाकी काय अमेरिकेहून आली ती का? कार्यक्रम रांजणगावमध्ये, रांजणगावमध्येच बाईक असतील ना? ओके. हा, बँकेपाशी. मी बँकेच्या मागे राहतो आणि हा ए टी एमच्या पुढं असतो. चलो रेडी? साईराम. या आउट होतील आता. करू सुरुवात. तळ्यात.
बघा कसा डान्स होतोय मस्त. पाटलांचा बैलगाडा. बापरे, लय नाचलो बाबा, लय पाय दुखत्यात. खरंच खूपच मजा आली. होम मिनिस्टर कार्यक्रम खरंच यांचा खूप छान आहे. होम मिनिस्टर कार्यक्रम आम्ही लय नाचलो. आणि हे टेज पुढचा व्हिडिओ नाही आहे, हे स्क्रीन बाहेर लावली होती ते दिदीश पप्पांनी एवढाच व्हिडिओ काढून घेतलेला आहे. टेज पुढे माझ्याजवळ काय मोबाईल नव्हता आणि कोणी माझ्यासोबत. कार्यक्रमाला गौतमी पाटील, जान्हवी किल्लेकर माझ्या शेजारीच होती. बापरे, मी तर तिच्या जवळच होते कार्यक्रमामध्ये, फक्त माझ्याकडे मोबाईल नव्हता, नाही तर मी सेल्फी घेतली असती. तरी पण मी व्हिडिओ काढलेलाच आहे जाता वेळेसचा तिचा. बापरे, आणि हातात हात पण घेतलेला आहे. खरंच खूपच छान वाटलं, भारी, लय भारी मजा आली. तर बारा वाजलेत बघा. फुल दिला का? हा फुल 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 दिलाय हा का? तर आम्ही इतके वेळ कार्यक्रमातच होतो, बारा वाजलेत. आता दाबेली खाल्ली, स्वयंपाक काहीच केला नव्हता. मी दुकानातून आठ वाजता इकडंच कार्यक्रमाला गेले होते आणि आता घेतलाय, बघू शकता बदाम शेक. होय होय, हे बघा दाबेली खाणं चाललंय. दाबेलीवरच आता राहायचंय. बारा वाजलेत, बारा वाजेपर्यंत कार्यक्रमात होते. <laughs> फाय फायनल मध्ये आउट झाले. <laughs> होय हो, फायनल मध्ये आउट झाले. <laughs> हे बघा, बापरे, मला शिक्का पण मारला होता. हे बघा, फायनल मध्येच आउट झाले. तर या बदाम शेक खायला. तर मस्त बदाम शेक घेतलेला आहे आता मी फुलवाला. बापरे, बारा वाजता फक्त काहीच नाही भेटू शकत. म्हणलं आता दुसरं काहीतरी खावं, पण काहीच नाही खाल्ले.